सिद्धेवाडी येथे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून प्रलंबित रस्त्याचे काँक्रिटीकरण झाल्याने सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचा गावकऱ्यांच्याकडून जाहीर सत्कार. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण भागातील विकास कामासाठी कोट्यवधीचा निधी मंजूर करून आणलेला आहे. मुख्य रस्ते अंतर्गत हे शेताच्या बांधापर्यंत जोडले गेल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्यामध्ये शिनगारे वस्ती हा प्रश्न गेल्या कित्येक वर्ष प्रलंबित होता. शिनगारे वस्ती येथे डोंगरी विकासमधून आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या सहकार्यातून 10 लाखाचा निधी मंजूर करून दिला होता. या कामासाठी सरपंच उज्ज्वला धाडस, पहिलवान दादा धाडस, उपसरपंच सदस्य यांनी सातत्याने पाठपुरावा केला. शिनगारे वस्तीचा रस्ता काँक्रिटीकरण काम पूर्ण झाल्यानंतर वस्तीवरील लोकांनी लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला काकासाहेब धडस, उपसरपंच सुशीला खोत आणि सर्व सदस्य यांचा जाहीर सत्कार करून आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य स्वराज खोत, धनाजी खोत, राजेंद्र नाईक, भीमराव शिंदे, सुरेखा शिनगारे, मालन शिरगारे, वनिता गेजगे, नंदाताई खोत, विकास खांडेकर, गटनेते पहिलवानदादा धडस, शामराव खरात सर, धर्मराज शिंदे, पोपट शिनगारे, महादेव बंडगर, प्रकाश धडस, सोसायटी संचालक अविनाश शिनगारे, राजाराम गेजगे, आप्पासाहेब शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Siddhewadi.